आंबेडकरी समाजाचे नेते व एमआयएमचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा आमदार नितेश राणेंना आव्हान भाजपचे नेते आणि ने आमदार नितेश राणे यांच्या अहमदनगरमधील वक्तव्याचा खरपूस समाचार घेत आमदार नितेश राणे यांना आव्हान देऊन गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे राज्यात दंगली घडवण्याच्या उद्देशाने आमदार नितेश राणे हे वक्तव्य करत असल्याची टीका त्यांनी केली आहे डॉक्टर महेश कुमार कांबळे हे सांगलीत पत्रकार परिषदेत बोलत होते महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि वाचाळवीर नितेश राणे यांनी गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये दंगल कशी घडावी किंवा दंगल कशी होईल अशा पद्धतीची वादग्रस्त वक्तव्य करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यात भरित भर म्हणजे रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांच्यावर आक्षेपार्ह बोललं त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यानंतर नितेश राणे अहमदनगरमध्ये जाऊन रामगिरी महाराजांच्या विरोधात जर कोण काही बोलाल तर तुम्हाला मशीदने घुसके चुन चुनकर मारूंगा अशा पद्धतीचं भडकावू आणि द्वेष पसरावं असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे मला नितेश राणेंना विचारायचं आहे महाराष्ट्रात असेल भारतात असेल अजून संविधानावर आपला देश आणि राज्य चालतं अजून तुम्हाला अपेक्षित असणारं हिंदू राष्ट्र बनलेलं नाही पण तुम्ही आज त्या पद्धतीनं जी वक्तव्य करताय की तुम्हाला शोभत नाहीत जरांगे पाटील साहेबांच्यासारखा सर्वसामान्य मराठा समाजातून आलेलं नेतृत्वसुद्धा तुम्हाला खपत नाही आहे जरांगे पाटील मराठा समाजातील गरीब मराठा समाजातील कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी जीवाचं रान करत आहेत त्यांना तुम्ही टीकेचं लक्ष बनवता दुसरी गोष्ट म्हणजे की या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्र्यांना मला विचारायचं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की गृहमंत्र्याची वचक राहिलेली आहे की नाही हा प्री प्लॅन्ड सुरू आहे का गृहमंत्र्यांनी अशा विरावर कठोर कारवाई करणं गरजेचं कर आहे ते तुम्ही कधी करणार त्यामुळं मला नितेश राणेंना दुसरं एक आव्हान द्यायचं आहे तुम्ही जर म्हणत असाल महाराष्ट्रामध्ये या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये की मशीद मे घुसकर चुन चुनकर मारुंगा तर मी तुम्हाला आव्हान करतो महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यातल्या कुठल्या गावातील मशिदीवर तुम्ही हल्ला करणार आहे ती तारीख आणि वेळ तुम्ही जाहीर करा म्हणजे या महाराष्ट्रातला जो काही दलित आणि मुस्लिम समाज असेल तो आत्मसंरक्षणासाठी काय करू शकतो ह्याचा प्रत्यय तुम्हाला येईल आणि तुम्हाला जर एवढंच धाडशी असाल तर महाराष्ट्र शासनानं दिलेलं प्रोटेक्शन सुरक्षा कवच बाजूला काढा आणि मग महाराष्ट्रभर फिरा अशा पद्धतीचं आव्हान आज तुम्हाला करतो आणि गृहमंत्र्यांना पुन्हा एकदा विनंती करतो महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पद्धतीची दंगल घडू नये अशांततेचा भंग होऊ नये सामाजिक एकोपा रहावा अशा पद्धतीत जर तुम्हाला तुमची भावना वाटत असेल तर अशा वाचाळवीरांना तुमच्या पक्षातल्या तुम्ही तात्काळ आवार गा, आवर घालणं गरजेचं आहे अन्यथा महाराष्ट्रातल्या दलित मुस्लिम बहुजन समाजाला तुम्ही टार्गेट करून तुम्हाला सिद्ध काय करायचं आहे हे एकदा तुम्ही मीडियासमोर येऊन जाहीर करा अशा पद्धतीचं मी आवाहन करतो जय भीम जय भारत जय जिजाऊ जय शिवराय